Always remember, right?
I will go to India and then I will learn more.
Necklace कसं आहे, चांगलं आहे का?
नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत. आम्ही आलो आहोत न्यूयॉर्कमध्ये अंशिकाच्या बर्थडेच्या सेलिब्रेशनसाठी. तर आमची अमेरिकन फ्रेंडही सोबत आहे. अंशिकाने एका स्टोरी बुकमध्ये वाचलं होतं की सेंट्रल पार्कमध्ये छोटे मुलं बर्थडे खूप एन्जॉय करतात, त्यामुळे तिला इथे सेलिब्रेट करायचं होतं. आणि सेंट्रल पार्कचा तुम्ही नक्की व्लॉग पाहिला असेल. एक पूर्ण दिवसच जातो सेंट्रल पार्कमध्ये. त्या दिवशी आम्ही मग न्यूयॉर्कलाच आम्ही एका हॉटेलमध्ये मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी खूप छान ॲक्टिव्हिटी करणार होतो. बघताल, ही आहे न्यूयॉर्कची सकाळ. 11 वाजताचा चेकआउट होतो, त्यामुळे पटापट आवरावरी सुरू होती.
इधर चल रहा है मेकअप और इधर है ये काम वाला बाबा रामू काका.
काम वाला बाबा.
ये है रामू काका, रामू काका. और ये है, भरो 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 भरो, जल्दी भरो, नहीं तो लगेगा एक्स्ट्रा का चार्ज. जल्दी जल्दी जल्दी.
It's at 11 o'clock and it's 10 o'clock.
जल्दी जल्दी.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल.
माझ्यापेक्षाही अंशिका जास्त वेळ लावते आवरायला. आणि फायनली आवरून निघालो आहे आम्ही ब्रेकफास्टसाठी. इथे आता माझी मैत्रीण आमची गाईड आहे. ती इथे 12 वर्ष जवळजवळ न्यूयॉर्कमध्ये तिने जॉब केला होता, त्यामुळे तिला सगळ्या गल्ल्यांना गल्ल्या माहिती तिथल्या. तर ती आम्हाला फिरवत होती ते कोरियन स्ट्रीट. इथे बरेच काही वेगवेगळे स्ट्रीट आहेत, China town, Korean street, India street, विचारू नका, सगळ्या देशाचं भेटून जाईल इथे.
This one. We can come back. Singapore.
कुठल्या देशात कुठली गोष्ट फेमस आहे हे चाललं यांचं मोठं डिस्कशन. कधी कधी ह्या मुलांचं डिस्कशन ऐकण्यात तर गंमत वाटते आणि ते विचारतात त्यांच्या बऱ्याच प्रश्नांचं आपण उत्तर दिले पाहिजेत न थकता.
It's a matcha, that's matcha latte. You see the shaved snow? It's a really nice dessert in the hot summer.
मुलांना आवडेल अशा ठिकाणीच ब्रेकफास्टला घेऊन गेली होती ती. तर मला पर्सनली जास्त आवडत नाही ब्रेडचे पदार्थ.
Little hearts are good.
Cheese cake.
हे असे पदार्थ बघताना मला इंडियाची खरंच खूप आठवण येते. इडली, पोहे, उपमा अशा गोष्टी नक्की प्रेफर कराव्याशा वाटतात.
Okay, that's it.
Okay, that's a great idea.
What? What you saying?
I will go to India and then I will learn more Hindi.
Hindi, you want to learn Hindi?
Hi hi.
New York Arts.
College of Art. I want to go to College of Sea Mammals. Like, Marine animals.
Where?
Yeah, marine animals.
कुठे म्हणते ते?
Sea animals, animals that live in the sea, like your father.
Oh, like your dad. तर ह्यांचं डिस्कशन चाललं आहे. अंशिकाला आर्ट्समध्ये इंटरेस्टेड आहे आणि स्कायला ओशियन, इथले ॲनिमल्स त्याची स्टडी, कारण तिचे डॅड पण तिथेच वर्क करतात. आपण पोहोचलो आहे टाइम स्क्वेअरला आणि इथे हे असे लाईव्ह म्युझिक बँड्स वगैरे खूप असतात आणि आता अंशिकाला भेटणार आहे लवकरच एक सरप्राईज.
But you'll always remember, right?
अमेरिकेत सेकंडरी लँग्वेज म्हणजे स्पॅनिश भाषा. अंशिकालाही शाळेत थोडं थोडं शिकवतात आणि माझ्या मैत्रिणींनीही त्यांना जाऊन सांगितलं होतं की स्पॅनिश भाषेत तिला हॅपी बर्थडे विश करण्यासाठी. आणि आपण पोहोचणार आहोत आता Madame Tussaud, जिथे खूप लोकांना माहिती असेल Wax museum आहे. जगातले मोठमोठे सेलिब्रिटी, पॉलिटिशियन, सोशल वर्कर्स, खूप जणांचे वॅक्स मेणाचे पुतळे आहेत तिथे.
Floor, making your way down to the fifth. There's restrooms on 9, 7, and 5. And you guys all have the Marvel 4D film that's included in your ticket on the sixth floor. We ask you be cautious with the figure.
Oh, Brad Pitt. Who's that? Rihanna?
Come here.
त्या चमकीच्या बाईवर काढा ना.
अरे, कहना क्या चाहते हो?
तर ही कलमवाली बाई नसून तर चमकीवाली बाई आहे. ज्या ज्या कॅरेक्टरचे नाव माहीत नव्हते असं करूनच संबोधूनच बोलत होतो आम्ही. जे जे ओळखीचे होते त्यांच्याजवळ जाऊन आवर्जून फोटो काढत होतो, व्हिडिओ काढत होतो. काही काहींचे चेहरे नीट कळत नव्हते तर खूप जवळ जाऊन बघत होतो.
ते तोंड पण दिसेना.
इकडे बघितलं वरती.
ह्या सर्वात आमची नजर शोधत होती इंडियन सेलिब्रिटी बघण्यासाठी की इंडियन फेमस कोण कोण भेटते आपल्याला इथे.
जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
खात्री करून घेते नक्की ऐश्वर्या रायच आहे का, कदाचित तो फोटो काढून घ्यायचे आणि नंतर दुसरंच कोणीतरी निघायचं असं नको. बट बऱ्यापैकी वॅक्स मी ओळखीचे वाटत होते कॅरेक्टर.
तुला माहिती आहे का? These are all of wax.
काय करता?
काय करू?
She's my favorite. She's my favorite.
Yeah, she's Priyanka Chopra. She was like a Miss World.
Miss World.
Yeah, I don't know which year, but she was a Miss World.
They should put name tag.
They should put name because
Weird they don't.
Like
It's so weird that they
this is like international place, right? So international tourists will come and we don't know who are they.
Yeah. I don't know why. Let her finish. Let her finish, honey. Yeah, let her finish.
तुझा खूप छान फोटो काढतो म्हणून अशी पोज द्यायला सांगितली आणि काय फोटो काढला बघा.
असला.
काय करायचं?
ॲक्च्युली का मग?
हा?
ही बाई कशी म्हणते बघा.
आता ह्यांची खूप मोठी स्वतःचीच ओळख आहे. अमिताभ बच्चन आणि ऋतिक रोशन यांचे पण स्टॅच्यू आहेत.
Come on.
He's like 6 feet 2 inch or 3 inch. I don't.
दे माय, दे माय, खायला दे, मला भूक लागली, खायला. नाही, मला भूक लागली होती, पण आहे ना, तिला खायला दिलं नाही. तिला सांगा तुम्ही, असं असतं आलेल्या माणसाला जेवायला द्यायचं. हं? अतिथी देवो भव तुमच्याकडे आहे का?
Breaking news! It's some stormy outside.
Anshika's birthday today. That's a breaking news.
Bye.
Audience, come outside. How's your YouTube channel going on?
काही काही स्टॅच्यू खरंच खूप रिअल असल्यासारखे वाटत होते आणि काही थोडंसं मला वाटत होते स्टॅच्यूच आहेत ते.
अरे कहना क्या चाहते हो?
जगभरातून यांचेसुद्धा खूप जण फॅन आहेत.
Okay, can you take a picture by the stand right here?
Elon Musk.
Oh, Elon Musk. I think Elon Musk.
Jewel.
I'll take a picture.
ये है उनकी क्वीन, हमारी क्वीन, उनकी क्वीन, क्वीन.
नेकलेस कसं आहे, चांगलं आहे का?
देखो.
त्या स्टॅच्यूपेक्षा त्या नेकलेसकडे माझं जास्त लक्ष होतं. छान होता अतिशय.
वा दीदी, दीदी.
पुढे आपण चाललो एका भूत बंगल्यामध्ये. खूप जण मुलं जात नव्हते, बट अंशिकाला तिथे यायचं होतं. भीती होती पण तरी पण बघायचं होतं तिला.
Tea party. Anshika, असं आपल्याला वाटतं की ती दिसतच नाही. हं? Oh, oh.
No, I'm not.
Sleep here.
No, I'm not sleeping.
Okay.
ओम भूर्भुवस्वः बम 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 बम. माझा आत्मा तुझा, तुझा आत्मा माझ्या, माझा आत्मा. ओम अग्निभागोदरी भस्मासुरे ओम फट स्वाहा.
Oh my God.
चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
Anshika.
No.
It's not.
Knock केलं कोणीतरी.
Anshika, someone is there. Joker, Joker.
असे काही स्टॅच्यू होते की त्यांच्यावर कसे फोटो काढायचे ते पण समजत नव्हतं, म्हणून व्हिडिओ काढत होतो.
अंशिका.
आणि अंशिकाला हा फोटो अजिबात आवडला नाही.
जनता माफ नहीं करेगी.
बाद झाला ना, किती वेळ काढायचा फोटो आता?
अजून कसं?
फोटो तर देणार आहे फक्त ती.
असं का?
किती बघितले तरी तुमच्या वळून बघणार नाही हा.
इथं बघ नाही.
I think I've been to one a while back. Can't remember where.
असंही काही करून भेटत होतं. आपलाच हात मेणाचा करून भेटत होता. अंशिकाची इच्छा होती खूप करायचं, बट आम्ही तिला नाही म्हटलो. शेवटी कुठल्याही गोष्टीचा हट्ट करतात, पण नाही म्हणणं हे आपल्या हातात असतं, हो की नाही? हातात नाही, सॉरी, तोंडात.
Oh yeah! Go save her! Save her! Oh, the bad guy is here! Ah!
कोण आहे अशी आता?
हलके का तू?
अंशिका आणि तिच्या पप्पांचं हे फेवरेट पार्ट होता. त्यांना हे सगळे कॅरेक्टर आवडतात.
हल्क उलटा दिसतोय का? हल्क पडलाय खाली.
I have such long hands.
Hulk पडलाय का?
It's like Marvel. It's like this stuff. It's this stuff, Sky.
खस्त भाव झाली.
पुढे आलो ते एक 3D मूवीला आणि भारी होता तो.
Hi guys. Oh, you're not real.
But the attendance for either of you? Look, Guardian. Well, with my brother and the other so-called heroes preoccupied, <laughs> this is the perfect.
गंमतही वाटते हे असे पिक्चर बघायला आणि थोडी भीती पण वाटते कधी कधी. ते व्हिज्युअल इफेक्ट्स पण खूप भारी होते. इवन चेअरच्या मुवमेंट पण एवढ्या विचित्र होत होत्या.
काय केलं?
पुढं. बाबा बाबा.
बबल्स कुठून आले? केलं त्यांनी असं वाटतं. तुम्हाला केलं?
कसं केलं? सगळ्यालाच केलं.
असं सगळ्यांना केलं का मला जास्त केलं काय माहिती.
कधी कधी माझ्या नवऱ्याला पण माझी उत्तरं देताना कदाचित असं वाटत असेल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
एका ठिकाणी हे 3Dचे गेम पण खेळायला गेलो होतो, बट मी तर हरून आले.
हे ह्याचे वाटतायत का? मेनाचे पुतळे वाटतायत का? बघ, प्लास्टिक वाटतंय.
ये सचिन सचिन.
इतनी खुशी, खूपच खुशी झाली होती सचिन तेंडुलकरला बघून.
ऐशी काय कोण आहे?
Michael Jackson. Dance, come on.
सर्व फेमस सेलिब्रिटी इथे होते आणि इथे न्यू इयरची थीम दिली होती. तर पुढे बघाल काही काही लोकांनी न्यू इयरचे काय काय रिझॉल्युशन लिहिलेत पुढे. वजन कमी करेल, जंक फूड खाणार नाही आणि सगळ्यात मजेशीर म्हणजे बायकोशी कधीतरी चांगलं वागेल. आणि अजून महान लोकांनी वाईफच्या अगोदर एक्स हा वर्ड लावलाय.
Oh, look. Is that Brooklyn Bridge?
Brooklyn Bridge. Yeah. We can download this, right? All this. Award goes to Papa.
Won the Oscar.
Oh, I'm so glad to have this. I'm so
भूत बंगल्यामध्ये जी काही ओव्हर ॲक्टिंग केली होती त्याबद्दल यांना भेटला आहे ऑस्कर अवॉर्ड. खोटा खोटा.
एवढा मायकल जॅक्सन.
आम्ही ह्या सर्वांना बघून खुश झालो. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढचे व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. तोपर्यंत स्वस्थ रहा, मजेत राहा, खुश राहा. खूप सारे धन्यवाद.